बघा डोंगराचा हा एक भाग, हा एक भाग, दोन्ही डोंगरा म्हणजे ही पूर्ण टेकडी होती, या टेकडीच्या मधनं रस्ता तयार करण्यात आलेला आहे. आणि बघा हा खांब एक, हा एक, आणि इथे तो फलक लावला आहे, असं बोर्ड लावला असेल. आणि इथून पुढे म्हणजे हा सलग रस्ता ॲक्च्युली पूर्ण तयार झालेला आहे पार जो अकलोली इंटरचेंज आहे तिथपर्यंत. नमस्कार, नेहमीप्रमाणे आज पुन्हा एकदा नवीन व्हिडिओत आपलं स्वागत. दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेचं जे काम सुरू आहे, जे अकलोली इंटरचेंज इथून येतो आणि आमने इंटरचेंजपर्यंत, आमने इंटरचेंजच्या अगोदर जे कुकसे इंटरचेंज आहे तिथपर्यंत हा J N P T Vadodara महामार्ग, ज्याला दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे म्हटलं जाते, त्याचे काम तुम्ही पाहू शकता पार एकदम जवळ आलेले वडपेच्या ठिकाणी साईधारा इंटरचेंज जो बनत आहे त्याच्या अगोदर आमने इंटरचेंजच्या थोडासा अगोदर कुक्षे इंटरचेंज जवळ जो सब इंटरचेंज आहे, किती प्रशस्त जागा तुम्ही पाहू शकता. आणि इथे जे आहे ना हा मुंबई नाशिक महामार्ग, मुंबईहून येऊन इकडे नाशिकच्या दिशेने जाणारा मार्ग आहे. आणि इथे मुंबई नाशिक महामार्गाचा जो ब्रिज आहे त्याचे काम सुरू आणि याच्या मागे कुक्षे इंटरचेंज आहे, त्याच्या पुढे आमने इंटरचेंज आणि या बाजूला इकडे जे ते साईधारा इंटरचेंज बनत आहे समृद्धी महामार्गावर जाण्यासाठी आपल्याला जे मुख्य वळण लागणार आहे ते बनणार. आणि इथे तुम्ही कामे पाहू शकता, इतका रुंद रस्ता आहे आणि त्यानंतर इथे पुन्हा आला तो कमी आणि नंतर इथे खूप पसारा झालेला आहे. इथे आता कामे देखील सुरू आहेत. इथे मला वाटतं पाया भरणी चालू आहे, एखाद्या मोठ्या पिलर्स वगैरे उभा राहणार आहे. आणि दुसऱ्या बाजूला तिथे देखील आहे, मी तुम्हाला दाखवतो अजून जाऊन. खास आपल्यासाठी आपली मराठी सतत वेगवेगळे व्हिडिओ अपडेट्स घेऊन येत असतो. आज पुन्हा एकदा जो दिल्ली मुंबई एक्सप्रेस आहे त्याचा अकलोली इंटरचेंज पण सुरू झालेला प्रवास जो इथे कुक्षे इंटरचेंजपर्यंत आहे, कुक्षे इंटरचेंज सब इंटरचेंज आहे, यापुढे आमने इंटरचेंज अगोदरचा प्रवास मी तुम्हाला दाखवतो. तुम्हाला चला आता जाऊया तिथे. आणि इथून आत्ताच्या घडीला आहे ना बाईक्स वगैरे येत जात होत्या, तर त्यांना पूर्णपणे बंदी झालेली आहे, मनाई करण्यात आली आहे. तुम्ही पाहू शकता. आणि इथे जे आहे ना हे बघा एक खड्डा केलेला आहे, म्हणजे इथनं कोणी अनधिकृत प्रवास करू नये जोपर्यंत हे पूर्ण होत नाही तोपर्यंत. आणि कामे तुम्ही पाहू शकता खास अशा प्रकारचं आहे. आणि इथून जेव्हा रस्ता येतो हा तुम्ही पाहू शकता किती लेन असतील, एक दोन तीन चार आठ दहा दहा बारा बारा लेनचा हा मुख्य रस्ता आहे. हे पाहू शकता पूर्ण हा मुंबई नाशिक महामार्ग आणि इथे मुंबई नाशिक महामार्ग ब्रिजचे काम सुरू आहे आणि एकदम प्रशस्त असा रस्ता. जसे की मी तुम्हाला बोललो इथे अजून देखील काम सुरू आहे, एक पिलर्स तिथे बांधला जाते आणि एक इथे बांधला जाते. बहुतेक सर्वात मोठा जो गेट असेल तो इथे असेल की बाबा इथून जो आहे मुंबईपासून वडोदरापर्यंतचा प्रवास सुरू होईल किंवा बंद होईल त्यासाठी असेल. आणि खूप मोठी टेकडी होती या ठिकाणी, या ठिकाणी पूर्वी खूप मोठी टेकडी होती. आणि आता तुम्ही पाहू शकता रस्ता कसा करणार आणि रस्ता किती उंच आणि किती व्यवस्थित आहे याचा देखील तुम्ही अंदाज घेऊ शकता. हे बघा मुख्य रस्त्यावर किती भराव टाकला आणि तिथे काम सुरू आहे. कसं आपल्यासाठी आपली मराठी व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनल पहिल्यांदा आले असल्यास सबस्क्राईब करावे. अजून देखील मी तुम्हाला इथे पुढे पूर्ण दाखवतो कसं आहे काय आहे ते.
बघा डोंगराचा हा एक भाग, हा एक भाग, दोन्ही डोंगरा म्हणजे ही पूर्ण टेकडी होती, या टेकडीच्या मधनं रस्ता तयार करण्यात आलेला आहे. आणि जेव्हा तिथून याल तर इथून वळण राहील, एक साईधारा इंटरचेंजकडे जाणारा रस्ता असा कदाचित वळण राहील, म्हणून हा मागून जो आला आहे तो छोटासा रस्ता आहे, पुढे जाऊन तो असा झाला आहे. म्हणजे ही मुंबईकडनं जी बाजू आहे तिकडे येणारी असेल आणि इकडची जी बाजू आहे ती साईधाराला टच होईल आणि तिथून मग जे म्हणजे म्हणजे इकडून येतील गुजरात दिल्ली मार्गे येतील ते इथून कदाचित वळण राहील. वळण तर नाहीच आहे कारण कुक्षे इंटरचेंजच्या इथे वळण आहे, तर इथे सांगता येत नाही नक्की काय बोलते, जसं जसं काम होईल तसं समजेल. आणि इथे खांब रोवलेले आहेत, एक इथे एक इथे, या दोन खांबांना कदाचित बोर्ड लागलेला असेल दिशादर्शक फरक की इथून किती किलोमीटर अंतर अंतरावर कुठला म्हणजे शहर लागणार आहे वगैरे, त्याच्यासाठी इथे खांब रोवलेले आहेत. मी तुम्हाला दाखवतो आता, फार जवळ आलो आणि पाहू शकता, बाप रे बाप किती मोठा डोंगर. हे बघा वडपेची टेकडी, याला वडपेची टेकडी म्हटले जाते. आणि मुंबई नाशिक महामार्गावरील आपण जागेवर आलेलो आहोत. हे जे खांब तुम्ही पाहू शकता, एक खांब इथे आणि एक इथे खांब लावलेला आहे. त्या खांबांवर दिशादर्शक फलक लावलेला असेल, त्यासाठी पाहा इथपर्यंत मी आलेलो आहे. आणि आपली जी गाडी आहे ती तिथे मुंबई नाशिक महामार्गावर तिथे उभी आहे आपली गाडी. तुमच्यासाठी मी हा एक स्पेशल व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. हे बघा हा खांब एक, हा एक, आणि इथे तो फलक लावला आहे, असं बोर्ड लावला असेल. आणि इथून पुढे म्हणजे हा सलग रस्ता ॲक्च्युली पूर्ण तयार झालेला आहे, पार जो अकलोली इंटरचेंज आहे तिथपर्यंत. त्याच्या पुढचा भाग थोडा काम बाकी आहे, तो व्हिडिओ मी केलेला. आणि ह्यानंतर इथे फक्त एक चिंचवली म्हणून पाईपलाईन आहे, धामणगावची पाईपलाईन, त्या चिंचवलीच्या पाईपलाईनवर थोडा काम बाकी आहे. अदरवाईज हा पूर्ण रस्ता या वडप्याची टेकडी इथून हा पूर्ण रस्ता पर अकलोली इंटरचेंजपर्यंत पूर्णपणे तयार झालेला आहे. खास आपल्यासाठी आपली मराठी व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनल पहिल्यांदा आले असल्यास सबस्क्राईब करावे आणि असेच अपडेट्स सतत मी देत राहील. पाहू शकता तुम्ही किती प्रशस्त असा रस्ता आहे. तुम्ही लेन्स एक दोन तीन चार सहा सहा बारा लेन असे एकंदरीत दिसत आहे तिथे. बघूयात पुढे काय ते, चला.